सकाळी गेल्लय मार्केटात, आज गावले ताजे फडफडीत पेडवे. एकाचे चार तुकडा होतत तसे मोठे खापी पेडवे म्हणतात तेका. साफ करून दिल्यान, म्हणजे बारीक तुकडे करून दिल्यान, घराकडे येऊन साफ केलं, धुतलं, त्याका मीठ लावून ठेवून दिलं. आणि त्याची ना थोड्याची आंबट तिखट आमटी आणि थोडे तळूक तळूक घेतलं, त्याच्यात घातलं आगळ, आला लसूण पेस्ट, हळद, लाल तिखट आणि मीठ लावून अर्धो तास ठेवून दिलं. त्याच्यानंतर तांदळाचा पीठ आणि रवो त्याच्यात ते गोळवलं आणि असे चुरचुरीत तळून घेतले. चार घास जास्त जातात तो. पावसात मासे कसले ह्यो विचार करीसारखो नाही. मार्केटात जायचा, जंय ताजे फडफडीत दिसतत ते घेऊन येवचे असत. ठरवून काही एक मिळणार नाही. ठरवून गेलास तो गोंधळ झालोच समजायचो. आणि मिळता ता ताजा. शेतका पण होती, पण पाचशेक तीन शेतका आणि हे दोनशेन पेडवे. त्यामुळे म्हटलं पेडवेच आणूया. त्याचीच केले आंबट तिखट आमटी आणि थोडे असे चुरचुरीत तळले. कधी मार्केटात गेलास तर असे मोठे पेडवे आणा, एकदम अप्रतिम लागतात, आवडतले. आणि आवडले चॅनल सबस्क्राईब.